मी अजून वेळ घेणार आहे थोड़ा सा 5 मिनट. 3 बजे का अपना संघदान का प्रोग्राम है. पहले दराडे परिवार और गायकवाड़ परिवार के हस्ते वो संघदान हम लेंगे और प्रोग्राम को शुरू करेंगे. लेकिन यहाँ पे और एक उच्च अधिकारी जो है, अभी मैंने जिनका मैंने जिक्र किया है, वो दराडे परिवार जी हस्बैंड और पति पत्नी दोनों ही उच्च अधिकारी है. ये हमारे लिए बहुत गर्व की बात है. आप जब भी जाएंगे अपने पिछड़े हुए राज्य में, महाराष्ट्र से 20-35 साल पिछड़ा हुआ है बिहार, उधर जाके उनको बताने का कि भाई तू भी ऐसी पढ़ाई कर और इनके जैसे अधिकारी बन, तो उनका हम सम्मान करेंगे. कृपया दराडे परिवार समोर यायचा आहे. जय भीम नगर बुद्ध विहार तर्फे, भिक्षू संघातर्फे आम्ही आपला सन्मान करू इच्छितो.
भिक्खू संघ या परिवारासाठी खूप मंगलमैत्री करत आहेत. साहेबांच्या हातून एक फार मोठं काम होऊ लागलेलं आहे. औरंगाबादच्या बुद्ध लेणीचं जे ऐतिहासिक लेणी आम्ही गेल्या 45 वर्षापासून संवर्धन केलेलं आहे, त्या लेणीचं लिगलायझेशन साहेबांच्या सहीने आणि मुख्यमंत्र्यांच्या सहीने होणार आहे. तर साहेबांनी हे मोठं कार्य घडवून खूप पुण्याचा लाभ व्हावा हा संपूर्ण भिक्खू संघ साहेबांना त्यांच्या सुविद्य पत्नींना पुष्पमालिका घालून आशीर्वाद देत आहे. भिक्खू संघ भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन
सदा सुथी
भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन
सदा सुथी
भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सोथी भवन्तु ते.
सदा.
या पुढे.
सगळ्यांना सप्रेम जय भीम. आजच्या या इतक्या सुंदर आणि सगळ्या माननीय भिक्खूंना माझं वंदन, वंदामी म्हणते. मी म्हणजे महाराष्ट्रातच जन्म झाला, नागपूरला जन्म झाला आणि लहानपणापासनं सगळ्या कार्यक्रमांना जाते, पण खरंच एवढ्या मोठ्या प्रमाणात भिक्खू संघ कधीही मिळाला नाही, त्यांना माझं त्रिवार वंदन. मी खूप जास्त बोलणार नाही, पण दोन गोष्टी नक्कीच सांगेन की आम्ही दोघंही म्हणजे दराडे साहेब हे IAS अधिकारी आहेत, सध्या प्रिन्सिपल कमिशनर कोऑपरेशन अँड मार्केटिंगमध्ये आहेत आणि तसं त्यांनी IITमधनं MTech केलं आहे. मी MBBS केल्यानंतर सर्व्हिसेसमध्ये आली आहे. मी प्रिन्सिपल कमिशनर आहे इन्कम टॅक्सला. स्वतःचं कौतुक म्हणून नाही, पण मला असं वाटतं की कुठेतरी आपण ऐकलं, लहान मुलांनी ह्या गोष्टी ऐकल्या, महिलांनी ऐकल्या की नक्की प्रेरणा मिळते की पुढेही आपल्या मुला-मुलींना आपण शिकवावं, कुठेतरी UPSC मध्ये पाठवावं आणि चांगल्या मोठ्या अधिकाराच्या पोस्टवर जावं. बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की मोक्याच्या ठिकाणी जा, कारण तिथं गेल्यावर आपण जास्तीत जास्त चांगलं काम करू शकतो. ह्या दृष्टिकोनातूनच बाबासाहेबांनी सांगितलं होतं. मला वाटतं की आपल्याला बाबासाहेब मिळणं आणि बाबासाहेबांच्या थ्रू आपल्याला भगवान बुद्ध मिळणं ह्याच्यापेक्षा मला वाटतं भारतामध्ये किंवा जगामध्ये कोणीही इतकं सौभाग्यशाली नसेल की इतके दोन मोठे गोष्टी, इतक्या दोन मोठे व्यक्ती, इतक्या सुंदर विचारांचे व्यक्ती आपल्याला मिळाले आणि त्यांच्या विचारांवर आपल्याला चालता येईल असं आपलं आयुष्य घडतं आहे. अतिशय सौभाग्याची गोष्ट आहे. दोन गोष्टी आणि सांगेल आणि थांबेन मी की दराडे साहेब इथे आहेत, त्यांनी जे आपलं इंदू मिलमध्ये जे स्मारक बाबासाहेबांचं बनतं आहे, तर तेव्हा बाबासाहेबांच्या स्मारकासाठी त्यांनी फार प्रयत्न केला. इंदू मिलची जमीन जेव्हा सेंट्रल गव्हर्नमेंटमधनं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला ट्रान्सफर होत होती, ते सगळं ते MMRDA मध्ये असताना, CM ऑफिसमध्ये असताना त्यांनी करून घेतलं आणि MMRDAच्या थ्रू जे काही सगळं बाबासाहेबांचं जे स्टॅच्यू आहे, त्याचं जे प्लॅनिंग आहे, त्याचं एक्झिक्युशन आहे, त्याचं टेंडरिंग आहे, त्याचं सगळं काम मला वाटतं दराडे साहेबांना तेवढं सौभाग्य मिळालं की त्यांनी ते केलं. आणि आज जेवढेही स्टॅच्यूज आपण प्लॅन करतो आहे, मग शिवाजी महाराजांचा असो किंवा अजून कोणता, पण बाबासाहेबांच्या स्टॅच्यूचं एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या लवकर काम करण्याचं जे आपल्याला दिसतं आहे ते दराडे साहेबांमुळे, आणि फार अभिमानाने ही गोष्ट मी पत्नी म्हणून तुम्हाला सांगते आहे.
आणखीन नागपूरला सुद्धा जेव्हा ते NIT chairman होते तेव्हा जे आपलं नागपूरला इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचं जे बनलेलं आहे ते NITच्या थ्रूच आपण दिलेलं आहे आणि ते एवढं मोठं कन्व्हेन्शन सेंटर जे आहे ते दराडे साहेबांनीच तिथे उभारलेलं आहे. त्यामुळे फार आनंद आहे आणि आम्ही विपश्यना रेग्युलर करतो आणि विपश्यना सेंटर्सशी जुळलेलं असतो. त्यांचे जेही गव्हर्नमेंटशी रिलेटेड मॅटर्स असतात ते आम्ही बघतो. कुठेतरी जमीन अडलेली असते, कुठेतरी कुठले तरी परमिशन्स राहिलेले असतात, तर आम्ही विपश्यना सेंटर्सशी सुद्धा आम्ही रिक्वेस्ट करतो उलट विपश्यना सेंटर्सला की काय तुमचे गव्हर्नमेंटशी रिलेटेड समजा इश्यूज असतील तर तिथे आम्ही सेवा देऊ शकतो. आणि आज म्हणते आपल्यामुळे आम्हाला इथं येता आलं, काही छोटं मोठं दान करता आलं आणि आपल्यामुळे आम्हाला हे पुण्य मिळालं, त्यामुळे आपले खूप खूप धन्यवाद. आणि एवढ्यावरच मी थांबते. जय हिंद, जय भीम.
मी अजून आपला 5 मिनिटं वेळ घेणार आहे. या ठिकाणी ठाण्यावरून काही श्रद्धावान उपासक सुद्धा आलेले आहेत. कांबळे परिवार.